सरपंच गोळा करते.
उन्हात तानाची बसत नाही बाई, मग कामाला गेले आहो. या गुळाच्या गणपतीला येते का काही? हा.
अगं असं बोललेलंच काढ.
मग आहे बसवलेलं दारात. मी कामावून आले का हाय बांधी घेईन घासाया मुदामच नखर.
हा ना बाई, मग करता
मग दिवसभर उन्हात काय घासायचे म्हणून तू आल्यावर
बघ ना
बस आता तुझ्या जागा सोडित नाही.
घासायचं सांग.
काम.
आणि मी आले का मग तिथं एक भांड घेईन, काहीतरी घेईन, त्या दगडावर जाईन.
आता ते कोणी काय उन्हाचं काम करतात का?
नाही, आता मी बसूनच आहे.
आता तू हे मुद्दाम करते.
हा, मुदाम करती.
तुला व्हिडिओ व्हिडिओ काढायचा ना.
मुदाम करती. मुदाम काय पण तुम्हाला काम नाही करू वाटत.
थांब, बंद कर. तर मंडळी, आज आहे होळी, तर होळीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. हा व्हिडिओ होळीच्या पर्यंत पोहोचेल की नाही माहिती नाही. तर आज होळीच्यासाठी आम्ही करणार आहे पुरणपोळी. त्यासाठी मी आलेली इथं मामाच्या गावाला. नाही, माझी आजी तुम्हाला शिकवणार आहे पोळ्या करायला. तर चला बघूया ती कशा करते पोळ्या. आणि सगळं तिने काही केलं नाही अजून. मी काय म्हणलं ना,
कशी करते म्हणा माझ्या आजी.
हा
खाय जोगते करते का नाही?
हा दाखवायची तुम्हाला काय काय.
खाय जोगते करते का नाही? खाली घे, वर चाललंय ते. खाली घे अजून. असं असं धर ना, असं काय चाललंय, असं धर ना कॅमेरा सरळ.
धरलं मी फ्रंटने ऑन केलेलं आहे.
स्ट्रेट धर ना, असं असं स्ट्रेट धर ना, तो असं असं धरते बरोबर.
हा स्ट्रेटच धरलाय. तर चला पोळ्या करायच्या. ह्या घोड्याच्या नादी नका लागू. तो पण आलाय पोळ्या खायला, मला घेऊन आला नाही. माझी माझी गाडी मला स्वतःला आणायला लागली.
करता येत नाही का शिकवणार मी यांना पोळ्या करायला. लाटता येत नाही ना करता येत.
हा असं काहीतरी सर.
ते मध्ये सांगत होते तसं.
तर चला बघूया. आईने काहीच केलं नाही. आता किती वाजल्यात माहिती का? 12, 12:45 वाजल्यात. आणि आई म्हणली की तू येत नव्हती म्हणून मी पुरण पण नाही शिजून ठेवलं. तर तिने सगळे पहिल्यापासून तुम्हाला व्हिडिओत रेसिपी दाखवते मी.
अशी ती म्हातारी रात्री सांगत होती एक. असं गरम करायचं त्याला, ती धार टाकायची.
होय, तो कोणाच्या म्हातारीचा बघितला तो?
हा, रात्री चाललं होतं मोबाईल बघितलं.
तू अशीच टाकते का, करते का?
कसं आहे काय तसं चाललंय बाबा.
तुला तो हे ना पाणी उकळल्या मग ते टाकी.
टाकीतोय आपणही बी तसं टाकीतोय ना, पण तीच तीच सांगत होती का ती.
हा का? मग मी तर आम्ही तर आधीच टाकते. माझ्या आई सगळं आधीच टाकते.
नाही नाही, हे बघ असं असं ठेवायचं, मग असं ठेवायचं. बाळा तुला पंखा चालू कर, घरात गेला असला असं करायचं.
भरू
डाळ पक किती घाल
थोडेच घाल, अर्धाच घाल, एकदा एकदाच बस पोळ्या.
तर उद्या आहे घरीच आपण.
तर मग उद्या पोळ्याच खायच्या का?
तुम्ही नाही खाती शिळ.
हा, पण मग उरलेलं नाही टाकून द्यायचं, पण आधीच लई कायला करायच्या.
असं करायचं,
हा, एखादी अर्धी उरल्यावर ठीक आहे. मला तर गरम गरमच आवडते बा पोळी.
लय कच्चे आणले होते का?
असं करायचं,
आईने दिली होती ना घरची.
हा
पुरण उरलेलं ठेवायचं आपल्याला लागतं तेवढं संध्याकाळी करायचं आणि
हा,
असं करायचं.
पॉलिश बघ डाळीला कसली
मग
बघ ना कसली पॉलिश आहे.
ही कलर येते, ही चांगली आहे ना.
दुकानातली डाळ चांगली पॉलिश केली.
मग असं पाण्याला हे येऊन द्यायचं, मग
पॉलिश केलेली असते त्या डाळी, एवढ्या पिवळ्या नसतात.
असं मग दार बर
चमक बघ चमक.
मग असतेच ना पॉलिश, म्हणूनच दुकानातल्या.
तेल टाकायचं, हे का असं,
असं तेल टाकायचं, तेलाचं झाकण लावून
आणि मग असं ठेवायचं आपलं. हा, हे का असं
जाळ कुठं सारायचा.
हा, काय असं तिच्या चुलीला लई चालला होता, चुलीवर चालला होता कार्यक्रम. हे बघ असं.
आता बाजन.
मग आता डाळ निवडायची, धुवायची.
निवाळलेलीच असती ही, लई चांगली असती दुकानाची.
तुम्ही घरचे वापरले तर निवडून टाका, नाही तशीच टाकसा, किडा बिडा जायचं डाळीत.
गहू आणले का तुम्हाला? 25 रुपयाचे गहू आहे.
हे बघ असं असं करायचं मग.
मग आता हे जे डवळं डवळं दिसतंय हे वापरलेलं केमिकल्स आहेत त्या डाळीचं. दोन चार वेळा धुवून काढायचं.
हा, असं.
बघ ना किती दिसतंय आता.
म्हातारी मायावानीच होती पोळ्या करायला आणि तुमच्यावानी नाती होत्या तिच्या. चला आता आजीने उंडा करून दिला, आपण मग पोळे लाटू, असं चाललं होतं.
आजी नाती नव्हती, सून होती.
कोण होती काय न?
एकदा जायचंय.
हे काय असं टाकायचं.
पाणी कमी आहे सध्या आम्हाला.
हा, लय बारी त्याची हे जाती बाई.
दुष्काळ पडलाय.
डाळ आपण केल्या धुत नाही, पण आता ही धुवायला लागती.
हा काय?
मग घरची नाही धुती.
घरची धुती नाही होय डाळ.
कस जातो तिचा कस.
हे आपल्याला राहता लोकांच्या एकूण येते ना आदळून आपटून कुडाली बी.
दुकानातली केमिकल बघ नाही किती.
हा, मग असं घालायचं शिजाया. म्हणून तुझ्यासाठी मी येणार होतो, मग शिजलं असतं.
असं उलताना घ्यायचं आणि त्याने असं हलवायचं.
हे असं घ्यायचं, असं हळूहळू घ्यायचं आणि मग असं झाकण वरून ठेवायचं. मग लागली शिजाया. हा, आता चला पीठ मळू.
लगेच पिठं बी मळायचं होय?
मळून ठेवत्यात, भिजात. मग
मऊ होत.
होय.
बरीच कामं झाली असती, म्हणून म्हणलं मग अर्धाच होईल.
हा हा.
म्हणून मग तुला येत दम धरली.
जर जाणे आता हे पाणी ओतून दे. पितळीला सांड लागली आता.
हा ना, राहून दे, सांडत नाही होली, कुठे नाही जात.
जाना कधी असतं ना होत्या.
जाणार जाईन सांडून मग का आथरणार. अन्नाचं पैसे घ्यायचं, बाळाला द्यायचं, बाळ जाईन हाटीला.
<laughs>
कायला?
तुला काय खायचं का काय प्यायचे नाही एवढं तू कोण द्यायचं तुला?
थंडान अन्नाचा.
आणू होले जाऊ होले काय एवढी घाई आपलंच पाकिट आहे.
हा.
किती देऊ?
राहू दे होले खाऊन स्वयंपाक झाला राव.
ऐ, स्वयंपाक झाला कुठं नाही तर काय.
हा,
धर ग जणे, स्वयंपाक झाला मग का जातात.
आत्ताचा
धर जणे ताक घेऊन ये.
ताक नाही मग नको.
आणली रे बाटली.
इथं नाही ताक.
ताक खायला दुकानात
इथं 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 जे मिळेल ते आण, नाही नको जाऊ उन्हात मरू दे.
इथं काहीच नाही भेटत.
बाळा तुझा गाडी घेऊन जनील नको लावती, आले पंक्चर रे, आम्ही फार कटाळलोय.
गावातल्या हॉटेल.
आजारी.
जनाबाईला टोचून टाचून डोकं दुखत कणत सारे रात वार चालू आहे.
ओके सर, जातो आम्ही सर.
हा तू आण
नको
काही मिळत जा मग हे ते दुसरं देऊ का तुला?
सर जाऊ का सर?
50 पण देईन दही.
चाललाय आता थंड आणायला. बघू काय
काय आणतोय
काय आणतंय बघू.
काय आणायचे?
बाई सांग ना ग.
थम्स अप नाही तर मिरिंडा काय आवडत आहे सगळ्यांना, जे आवडत ते आण.
मिरिंडा म्हणजे काय?
अरे ताक चांगलं असतं माहिती का, असं उन्हाचं गार असतं बॉडी,
ताकच चांगलं असतं पण मग ताक आण, मग ताक.
मिरिंडा
शरीर असं गार करतं.
बरं आण.
आहे खायला दुकानात.
तर इथं आली होती आईची मैत्रीण आईसोबत गप्पा मारू लागायला. मग तिच्यासोबतच आई गप्पा मारत बसली, कामे करत होती सोबत सोबत.
देव का असं आता कणक पीठ मळायचं, पिठाची चाळण दुसरी झाली शेतली का खाली गाडी नाही, ही दुसरी झाली.
मिरिंडा.
चवीनुसार मीठ टाकून आई इथं पीठ मळत आहे पोळ्यांसाठी. पीठ जास्त घट्ट पण नसतं, म्हणजे पुऱ्यांसारखं पण नसतं आणि एकदम चपातीसारखं पातळ पण नसतं, नॉर्मल पीठ असतं एकदम. झालं पीठ मळून?
झालं पीठ मळून. आता वाटण काढायचं आता आमटीचं आणि मग आमटी बनवायची आणि मग पोळ्या करायच्या.
नथ घालायला लागत होते. हे नथ घालायला लागत.
हा.
सगळं लागत होतं घालाय सरजाम.
हा ना.
घालू काय ग बाई? काय मला लय गरम होते मग शीत अगं लय गरम होते.
हा ना. स्वयंपाक नाही करता येत, नीट जाऊन देऊ, नंतर काढ व्हिडिओ.
तसंच काढायचं आपला बसून मग.
शीतलच्या लग्नाचा मांडव झालाय, जानाबाईच्या लग्नाचा मांडव. या सगळ्यांनी जेवायला जेवायला हे पुरणपोळी चालू आहे.
हा, पुरणपोळी चालू करते ना केली.
जानाबाईचं लगीन आहे.
आता जनावायचं लगीन आहे आमच्या.
नवरदेव आणायचा आहे फक्त शोधून.
मग वडून.
गप्पा ना.
आपल्याला लसूण सोलायचं आहे. तिकडे सोल ते वाटून ठेवलंय पुरणाला सुट.
मध्ये खुर्ची
हा, पुडी आहे 60 रुपयाची एवढंच.
मग माग आहेत मसाला लय.
मग काय करते बाई, करावं लागत आहे उठून उठून बसून बसून. मला आता लय उठायचा वैतागानं उठायचं लागत आहे, तार नाही राहिली मग.
असं हे फोडून केलं पटापटा भाजतात का?
चांगलं वाजायचं सुंदर तसं सगीन घातल्यापेक्षा.
हा. हा,
जुन्या माणसांची पद्धत आहे बाई ही. आता त्यांचं काय कांदा कापी त्यात तया भाजी त्यात झाली आमटी.
हा. मी वाजते कधी कधी सगळे.
हा, सगळे तू सगळी भाजीत असं बाया कापून भाजी द्यात ते सांगते तुला.
एवढा कांदा घालायचा
अगं याच्यातलं निम जळून जाते आणि कोणी हरून जातोय याच्यात. कुठं गावात आहेत सगळं. आता दोन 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 एक एकच टाकायचा.
टाका आतमध्ये फेक.
इटा लय टाकल्यावर नाही वाजती, चुली जती. असं करायला लागत आहे. जुन्या लोकांचं काम आहे हे, नयांचं नाही आता राहिलं. पण नयांनी करावं म्हणून व्हिडिओ असा करून द्यायचा त्यांना, बघा ना असंच करा. आता याला काय घालू का अजून?
काय नको झालं आता.
या लसूण एवढाच काय इटा येळू बेळू.
पुरण शिजलेलं आहे. किती टाइम लागला गाय पुरण शिजाय?
एक तास. एक तास लागलं.
एक तर पुरण पूर्ण शिजल्यानंतर त्यात तिने टाकलं होतं पाणी, ते आमटीला काढण्यासाठी.
मग उकळी आली त्याला. आता घे या येळून असं पाणी वाता.
मगाशी तर काही बोललीच नाही.
मग बोलते बडबड करते, सारखी बोलत नाही.
तू काय?
आता याच्यात गुळ टाकायचा. अर्धा किलोच हे, अर्धा किलो डाळ आहे ना, अर्धा किलोच गुळ टाकायचा. अर्धा किलोला अर्धा किलो टाकायचा गुळ.
तू काय टाकायचे?
मग ही पोळ्या होत्यात. मीठ नॉर्मल टाकायचं थोडस, मग असा गुळ घालायचा. एक अर्धा किलोला अर्धा किलो गुळ घालायचा, म्हणजे चांगल्या होत्यात गोड मस्त. असं करायचं, मग पाट्या वाटायचं, मग चांगलं होतंय मस्त, एक जीव होतो.
पुरणात गूळ, सुंठ आणि इलायची पावडर घालून तिने तसंच झाकून ठेवलं आणि त्यानंतर तिने वाटण तळायला घेतलं.
खोबरं भाजून घेते पहिलं. असं भाजायचं, पाठी खाली करायच्या नाही, त्या काळ्याच आहे तर काळच पडत मग.
होय, असं पाहिजे बा, मागून नाही पाहिजे का कधी?
असं आधी भाजायचं, नंतर हलवायचं, काढून घ्यायचं, मग मग चांगलं मस्त होतंय.
हा हा हा. पहिले खोबरं भाजलं, त्यानंतर मग डाळ भाजायला घेतली आणि त्यानंतर कांदा म्हणजे जो चुलीत घातला होता ना तो कांदा पण तिने परत तेलात तळून घेतला आणि 2-3 लाल मिरच्या पण तिने टाकल्या, कारण मसाला मी कमी वापरणार आहे म्हणून असं मस्तपैकी तेलात तळून घेतले.
सगळं खाल्लं भात. हे बघ, हे असं आमटीचं असं तळून घ्यायचं, मग मस्त.
झालं आता. त्याला
आता पुरण पुन्हा ठुते हे करा. हे बघ, हे काढ, ऊन करून घ्यायला लागत नाही का, ते करते.
आता गुळाला सुटलेलं पाणी जोपर्यंत आटत नाही तोपर्यंत मस्त पुरण असं हटून घ्यायचं वरती चुलीवरच.
त्याच्यावर पाणी टाकायचं का जास्त?
टाकायचं ना बाई, तेच चाललंय. पाणी टाकायचं, हे शिजून टाकायचा.
खतरनाक धूर लागलाय, खतरनाक.
हे बघ असं.
हे बघा, इथं असं मस्त कोरडं कोरडं पुरण झालेलं आहे. आता मस्तपैकी पाट्यावर वाटून घ्यायचे, पण आधी आईने वाटण वाटले.
हा.
रोगाट लय रोग होते त्यांनी.
असं टेचायचं.
त्याच्यापेक्षा बॉयलपेक्षा चांगली.
आता आतबती नाहीत, ते घालत्यात मिक्सरात, टार टूर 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 टूर, झालं वाटून. असं वाटायचं, फोडणीला ठेवायचं, मग फोडणीला टाकायचं, मग होतंय मस्त. त्याला काय व्हायची. आता आतबायचं संपलंय आमचं, पण पोरी कुठे आतबा
तर पोरीचं सोड, जी व्हिडिओ बनी ती तरी आजबातीत कधी.
हा ना, नाही ना आतबती असं.
तू आता
बाकीच्यांचं तर द्या सोडून.
नको नको म्हणते आता असं करायला.
तुझी बायको किती आजबती बघू.
माझी बायको आताच्या जमान्यात 2000च्या नंतरची, 1900तली,
हा, ती नाही आदाबणार.
तुला तर एवढं माझ्या जमान्यात जे मिळते ना ते पण मिळतं का नाही बघूच तू.
तू 90च्या जमान्यातली, तू 90च्या जमान्यातली, तुला नाही आवडत त्याचं. त्या काळात नव्हतं मिक्सर, आता काय मिक्सर आहे.
मला म्हणन पराठा करण, आमक करण.
याचा अंगठा घ्यायचा का उठून?
पराटन चराटन पोहे.
लागणार आहे ना.
टाकलं कढईत का केलं उलत पालत घेतलं खाऊ.
तर वाटण वाटून झाल्यानंतर आईने बोलावलं तिच्या सुनाला, म्हणजेच माझ्या मामीला आमटी टाकायला, कारण आईचं म्हणणे मला काय मसाल्यातलं कळत नाही, तर ती देईल टाकून असं म्हणून तिने बोलवलं होतं.
मी 80 वर्षाची आहे.
मग तुला
80 वर्षाची का?
मग एवढ्या डोक्यात येतंय का ते चूल फुका दूर.
तुला तेवढंच लागायचं आहे.
सांगा ना म्हणा, आधी तेल टाकायचं, मग लसूण खोबरं टाकायचं, मग कढीपत्ता मसाला असं बोला ना.
हा, मग मी म्हणते अजून चूलच फुकली नाही.
तिला 80 वर्ष फक्त एवढं सांग.
80 वर्षाची माई, मग मग अक्कल जाती म्हाताऱ्या माणसाची.
जात नाही येते
अगं तस
येते.
ती रातची म्हातारी,
बाई 80 80 बँक.
असं टाकायचं, आधी तेल टाकायचं,
ती रातची म्हातारी
हा केलं व्हिडिओ इकडे कर.
मग फोडणीचं खोबरं ते टाकायचं, मग कढीपत्ता टाकायचा, मग परतू परतू घ्यायचं चांगलं,
कशी बोलत होती?
जवळ घे जरा, जवळ जवळ.
मग मसाला त्याच्यात टाकायचा फोडणीचा दुसरा, कांदा लसूण मसाला, मग
ती पोर ती म्हातारी कशी रात्री बोलत होती?
टाकायचं हे सगळं. सुनला ना चुलीवर येत नाही, सुनच लय हात बाजा त्यात, दूर लागतो. तर आमचं दुराने डोळं गेलं. आमच्या राज्यात नव्हतं काय दुसरं, चुलीच होत्या आणि काश्या.
होय, फक्त कशा होत्या काय?
मग काश्या त्या रानात निघत होत्या ते
पहिली
हा माहिती मला.
गठुडी
ती पडाव पोळ्या करायची काश्याव, माई का
तोंडाचा होत्या काशावर.
हे.
आई करायची ती पडाव काश्याव.
मग आणि हे असं लाकूड शिजवाय सुद्धा नव्हतं, लाकडच नव्हती तवा, झाड नव्हती लई.
लाकडं नव्हती अशी? कस काय बरं? होय, झाड नव्हती काय
मग हे असंच काश्या कुश्या करीत होतो.
हा ना, खुश स्वयंपाक करायचं.
आणि आता एवढा लाकूड असून बाय चुलीला बघा ना काय करायचं,
दूर लागते.
लय हात बाजा त्यात, लय आमक होत येईन, लय चमक होत. ना आम्हाला नव्हतं काय असा लाडबीड. आमच्या सासा तर नाकवा. आता काय नाही करता तर काय करता, जात्यात मग निघून, मग आपल्या पोरांना बायका नाही,
पोळीचा व्हिडिओ ऐकायचा तुम्हाला?
काय करायचं मग.
थांबा आता आमटी टाकू द्या.
का
आता आमटी टाकायची, मग तिला फोडणी अशी उकळून यायची गदगदा, आणि मग खाली उतरवायची, मग पुरण वाटायचं पाट्यावर कना कना. 80 वर्षाची माझं वय म्हातारी
नाही 80 आई
टाक
एवढं काय
अजून 60 सुद्धा नाही पण
60 नसन नसन होय 60 बी.
60 नाही मी काल झाली.
60ला पुढं आहे मग
अगं काय बोल आता पोरी हो, 60 नसन 60 नसन.
70 असून.
55 वर्षाचा फरक आपले 10 वर्ष.
तो आज आता निर मावई निर धरतो कालच्या पोरी, आणि मी दिदी आहे दिदी.
हात करून बोल.
मग मला दिदी म्हणा, आज म्हातारा झाला मी दिदी.
ती म्हातारी कशी हात करून बोल.
बर.
हानते उड्या मधी मधी. मग
दीदी हानती उड्या मधी मधी.
हा माव नाव चांगलं आहे जोरात दीदी आणि ती उड्या मधी मधी काय करते मग?
काय काय
गाडी होती.
आ, तिच्या पाताळाला हात पुशीत पुशीत नाही, मायाला पुसला आणि दूध नाही का वा डोळ्याची बोली नाही त्यांना लुगडं मळू मळू घ्यायचं पुसू पुसू.
हे दिलंच नाही त्याला ना, बर्फ नाही देती.
पुन्हा उदूक धुवायची बोली नाही पोरींनी, लुगडं नाही धुवायचं.
बर्फ नाही.
बर्फ नको.
बरं पण हा टाकतो ना.
पाणी गरम आहे असं नाही.
हा.
आता कोथमीर कापा.
झाली आमची आटा.
आता झाली आमची आमटी, कोथमीर टाकायची आता वरून.
ए
ओके. अण्णा निसते तिथं कोथंबीर आमटीला.
आई वाटी ती पुरण.
बाय बाय. व्हॉट्सअप नाही चालू शकत आता व्हॉट्सअप.
आणि आई वाटी तिथं पुरण.
जम वाटाय घेऊन दे ती पुरण म्हणा.
आता म्हणणार एका दांडकं घे आणि फटकतोय आजी.
हा आज्याचं तर काही मधीच निघत, काही म्हणत. काम करू करू मी लागले मराया.
आता तुलाच लई हवस आहे कामाची.
हा.
व्हिडिओ करता तो, नाही तर तशी नसती केली.
करायचंच नव्हते तसे.
हा, तेलच्यावरच भाग होती प्रत्येक क्षण तेलची वय.
होय.
पोळ्याच केल्या नसत्या अन्नाला. जाऊ दे, करते एवढ्या बारीनी.
व्हिडिओच्या नादाने काय ना खायला मिळालं ना ते नाही महत्वाचं नाही का?
बघ ना आता.
बाय मी बी आता इथून पुढं.
होय अण्णा.
रियालिटी कळली पाहिजे ना लोकांना, खरं काय ते, सत्य काय ते.
हा,
पण आकाश काही काय ना मिळालं ना खायला व्हिडिओच्या नादाने काय ना
इथून पुढे आता हाना सणाच्या दिवशी ना पेड फिड काय आपलं आणि जायचं आणि आपलं आपण एकटाच खायचं वाट्यावर बसून.
खायचं.
म्हातारे नासपूस
कुटून झालंय
आता ते ते
करायचा वाचलेलं गाठलेलं.
आता त्यावर पीठ मऊ करायचंय ना.
काठी होती ना मग
पिठाचं घ्या आता, तेल लावायचं त्याला, जोडायचे आता.
पाटा फुट.
अशीच करते ती बाई.
मग असं करायच लागत, मग तेव्हा चांगल्या होत्यात मौसूद मस्त. आता ते काय घेतात असं उयसक बरोबर झालं ठाठा त्यांचं काय.
आता त्यांना कुठं पाट आहेत शहरांनी तर.
आपण हळद नाही टाकली त्याला.
बरे बरे, आपल्याला काय नको हळद नुसती पिवळं पिवळं काय ते पिवळ्या दिवसा म्हणून टाकीतात लोक.
आता मग त्यात मळी त्या निर
हम्म.
काय इकडे टाकीतात काही लोक.
ते नाही करायला लागत तसलं.
आपल्या ऑलरेडी मस्त पिवळ्या पोळ्या येतात.
मग
हळद बिळद आपण नाही टाकीत. मी बी बघितलेलं आहे लोकांचं असं हळद टाकीतात, काही उगं वेगळीच चव लागत असेल त्याने. असं चांगलं.
हरे राम कृष्ण हरी माऊली माऊली माऊली. हा हा ना पिठाला.
पाटा
अण्णा समजून हान पिठाला.
अण्णा बसू दे कुळाचा गणपती. काय अण्णा
अण्णाला नाही आणू शकत ना मग पिठाला आण.
नको काम कराया.
राकाटी का काय?
मरून दे, ते करतय तसं. आता बघ कसं मस्त बनवलं मऊसूद हे बघ बघ आता कसं मस्त केलंय.
ती म्हातारी राहते 15-20 मिनिटं,
आता याच्यात ठेवायचं, तेल लावायचं आधी थोडं.
होय, खाली बी तेल लावायचं का?
हा.
15-20 मिनिटं पीठ मळत होती राहते ती म्हातारी.
होय.
असं मस्त करायचं मस्त हे बघ असं.
पोरांनी हाणून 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 ती सून होती म्हातारी सासू.
असं तेल बिल लावायचं चांगलं ज्यादा, मग ही मौसूद होतं, पोळ्या भारी येत्या.
म्हातारीच्या ध्यानात धरला.
असं आता कसं मस्त झालंय बघ पीठ गुलगुलीत हे का. मग असं करायला लागत. पोरींच काय आहे,
पोरी नुसत्या बघूनच घेतात अंगा इकडून तिकडं तिकून इकडं.
निरट दिल्या. मग
पाट किती मस्त केलाय.
पोरींचा आता नटायला टाइम आता.
हा.
म्हाताऱ्या माणसाचं काम बघ कसं भारी बघ. बघ आता पीठ.
म्हाताऱ्या माणसाने तंबाखू खाणं सोडून दे आता.
त्याच्या पेपर टाक ऊन काढून, म्हणजे माशी नाही बसत.
असं असतंय मावो.
ते काय ठेवलं झाकून.
मग जाऊन दे आता हे गुदगुद तिकडं, आता लई झालं.
चला आता पोळ्या करताना भेटूया. आता पहिले निवद करायचे होळीला,
आता होळीला निवार
नाही झाले आजारी.
चालू झालं.
मग करायच्या पोळ्या. आई नैवेद्याचं उंड भरून देत होती आणि मी म्हणलं चल मी तुला लाटून देते सगळं, नाही का, म्हणजे दोघी मिळून पटपट काम होईल म्हणून मी तिला लाटून दिले. आणि ती आता इथं बघा भाजती नैवेद्य पण पटापट सगळं आम्ही केलं दोघींनी मिळून.
किती मस्त फुगले बघ, ते काढ नीट.
मी लाटली पोळी, मला पण येतात बरं का पोळ्या. आणि आता आई करणार आहे.
हे उंडा असा चांगला मळमळ घ्यायचा, मग मस्त होतो.
आई मला
पोळी अशी मस्त होती, अशी चांगली मऊ मऊ गुलगुलीत. हे बघ आता ही कशी झाली बघ. हे बघ टोपल्यात टाकली.
बघ शिक, हे शिकून जरा.
हे बघ, हे बघ बघ.
ह्या मी केल्यात.
हा आता उंडा करू का मी?
हा आता आई करणार आहे.
आता
आईची बघा पोळी केवढी असते, माझ्यासाठी तिने बारखाले बारखाले केल्या तोंड वाटतं.
मी करणार आहे. हे बघ आता माई
पूर्ण पोळ्या केल्याचा शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेला आहे माझ्या यूट्यूब चॅनलला, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि बघा आता आई पण करते. मी आधी नैवेद्य करत होते ना, मग त्यानंतर म्हणलं चल मीच करते पोळ्या पण. दोन चारच करायच्या होत्या, बाकीच्या पोरांना खायच्या होत्या ना आधी लवकर म्हणून. ती भारी हॉटेलात खा, 5 स्टार 7 स्टार किंवा अजून कुठल्याही, पण आईच्या हातची किंवा आजीबाईच्या हातची, म्हणजे कुठल्याही म्हाताऱ्या माणसाच्या हातची आणि चुलीवरची चव कुठंच जगात कुठल्याच भारीतल्या भारी एक्सपेन्सिव्ह हॉटेल्समध्ये सुद्धा नाही मिळू शकत. हे खूप कमी लोकांना समजत असेल आणि हे मला पण म्हणजे समजलेलं आहे की खरंच आजीच्या हातचा भातपेक्षा भारी स्वयंपाक कुठालचाच असूच शकत नाही.
पुरण भरायचं पोरीहो. हे बघ असं, आणि मग असं करायचं, असं करायचं. हे बघ असं तुम्हाला शिकतोय तरी तुम्ही नाही शिकले, मग काय करायचं? आम्ही आता उद्या मरणार आहे, कवर जगात आहे माणूस. असं शिकायचं, असं करायचं, असं असं त्याच्या ठेवायचा उठा असा घ्यायचा इकडं पोळी भाजी. बाळा जेवण जातो का का नाही? मग गरम करू का शिळी करू? हे बघ असं करायचं चाड. पहिले राज्यात असं होतं, आता परी घेत्यात आणि तसंच दाबी त्यात आणि चाली माई पोळी असं करत्यात.
तसं हे थांबे.
हे बघ अशी लाटायची बाळा, तू नको लावू बाबा. हे बघ
मग खर खरा खरा लाटते.
असं करायचं जाण जाना. म्हातारी आहे मी, काय करते? असं लाटणं चाललं पाहिजे, असं हात चाललं पाहिजे खाना खाना. असं काय करता येड्यावानी ग पोरी हो. हे बघ.
आम्हाला नाही येत बाई एवढ्या पटापटा.
हे बघ, असं का लाटायच्या चना चना. कवर बी म्हणल्यावर का व्हायचं स्वयंपाक?
हा ना बाया, पोळी बघ तिकडं झाली ते पोळी आणि किती पटकन लाटी तू.
हे बघ असं.
केवढी मोठी झाली बघ.
हे बघ, अशी करायची, अशी करायची, कणकणा बारीक किनार करायची. लई मोठी नाही ठेवायची बाई. बायको बघाव घाटात आणि पोळी बघाव काठात, अशी मन पहिल्यापासून. हा.
होतात का बरं?
मग बरं, मग ते असतंय तसं मन आहे.
हा हा.
हाय तसं खरं, दाटून नाही.
पण पण काय आहे बाबा, काय कळत होटांवरून असं?
मग अशी पोळी नको का सुंदर व्हायला?
हा, ते तर कळलं सुंदर व्हायला काठात, पण पोरगी होटात का बघा बाबा.
मग मग मोठाले होत असल्यावर काय करते त्यांना?
असं आहे काय?
अशी टाकायची आत किनार करून. हे बघ आता माईक एवढी झाली पग. हा, पाहिली का?
पाहिले.
हा, अशी टाकायची.
टोपल्याच्या बाहेर.
मग आता अशी फुग आता भाजली.
आई शिजली म्हणायला लागली. गोकुळचं.
फुगली का? दिसत नाही लांबून.
मस्त मस्त दिसती ना, दिसती बघ, तुला दिसन व्हिडिओत.
गोकुळचा.
हा.
मी जवळ केलंय ना.
हा.
होय बाई.
हम्म.
गोकुळचं.
मी नाही खाल्लं बाई कधी गोकुळ पिकोळ. आपलं घरचंच.
पिशव्या.
पोळीत खायला दूध आणलं, सांडून गेलं.
हा, ते ते दिलं सांडून इथं.
काय पोरा स्वरांचं काम.
हे बघा, आमच्या दुधात किडा पडला होता.
तर मग फायनली पोळ्या झाल्या. त्यानंतर मी सगळं नैवेद्य वगैरे भरून दिलं, इथं होळीला वगैरे ठेवलं. त्यानंतर मग होळीची पूजा बिजा केली, देव निवद वगैरे ठेवून आले देवळात गावात जाऊन. दोघीच गेल्या होत्या, मला तर काही जाता येणार नाही ऑब्विसली, व्हिडिओ पण त्याचा काही काढला नाही. त्यानंतर मग मस्तपैकी आम्ही जेवण केलं. आम्ही दोघी आधी लवकर जेवलो होतो, त्यानंतर बाकीचे जेवले, त्यामुळे त्यांचा व्हिडिओ काय घेतला नाही. तर बाय बाय.